मी आता पहिली शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांजा नंबर दोन, आगरवाडी.
पाय हलवू नको.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, इथे जमलेले पालक व माझ्या बालमित्रांनो, स्वातंत्र्य दिनाबद्दल चार शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आकाश आज फडकला, उत्सव तीन रंगांचा आकाश आज फडकला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी, त्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी, त्यांनी भारत देश घडविला. भारत देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक थोर नेत्यांनी बलिदान दिले. भगतसिंग, राजगुरू, चापेकर हसत हसत फासावर गेले. दरवर्षी पंधरा ऑगस्ट आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. शाळेत झेंड्याला एक झेंड्याला सलामी देतो. एका सुरात जनगण म्हणतो. झेंड्यात तीन रंग असतात. वरच्या बाजूला केसरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा रंग असतो. मधल्या पट्ट्यात, पांढऱ्या पट्ट्यात निळ्या रंगाचे अशोक चक्र असते. त्यात चोवीस तारे असते. ते आपणास चोवीस तास काम करण्यासाठी शिकवतात. केशरी रंग त्यागाचे प्रतीक आहे. पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे. हिरवा रंग
समृद्धी.
समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणून मी म्हणते, वरी केशरी मडे पांढरा, खाली हिरवा रंग रे, अशोक चक्रा शोभा तू नीलस रंग रे. जय जय.
वा.